कॉलेजच्या काही विद्यार्थ्यांची विषय त्यांनी जे मेन्शन केले होते रिसीटवरती ते विषय नाही, ते आज रिसीट आपण दिल्यामुळे त्याच्यावरती कळले. सो तो विषय आपल्याला बदलावा लागणार आहे. त्याची प्रोसिजर बोर्डामध्ये काय करावी लागते याची चौकशी केली आहे आणि त्याप्रमाणे मी प्रोसिजर करून घेते आहे.
चूक बोर्डाची आहे की तुमच्या शाळेचे, कॉलेजचे?
नाही, बोर्डाची नाही, आपण जो फॉर्म भरलेला असतो त्याच्यावर जे विषय असतात त्याचीच रिसीट येते म्हणून.
ते विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले
हां
परीक्षा काही तासावर आलेल्या आहेत. आता असं असताना हा गोंधळ होणं कितपत योग्य आहे?
सर, मी आता
विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे.
विद्यार्थी नुकसान होणार आहे.
ऐका, तुम्ही मला म्हटले की काय झालं सांगा, मी सांगितलं.
विद्यार्थ्यांना
आता हे का झालं किंवा कशामुळे झालं हे प्रश्नाऐवजी आपण प्लीज प्रोसिजर करूया का प्लीज?
आता विद्यार्थ्यांना तुम्ही दिलासा कसा देणार आहे? विद्यार्थ्यांना दिलासा कसा देणार आहे?
काही विद्यार्थ्यांची नावं
मी मी
परीक्षा
सुद्धा बदलून आलेले आहेत.
बोलते सर.
काही काही विद्यार्थ्यांना रिसीट मिळाली नाही.
आहे.
माझी मीडियाला एक एक हात जोडून विनंती, हे बघा, आपण विद्यार्थ्यांसाठीच तुम्ही पण त्याच ह्यानी मग आपण आधी त्यांचं
काही विद्यार्थ्यांना रिसीट मिळाले नाही. तुम्ही विद्यार्थ्यांना काय मॅडम, विद्यार्थ्यांना काय दिलासा देणार तुम्ही?
सगळ्याची उत्तरं देऊया, पण आधी आपण फक्त आधी प्रोसिजर संपूया सर, प्लीज.
विद्यार्थ्यांना तुम्ही काय दिलासा देणार आहे? बोर्डला ही माहिती कळवली काय म्हणले?
कळवली हा,
सोमवारपर्यंत हा विषय
मेल आपल्याला पाठवायचा आहे, त्याची माहिती मला द्यायला वेळ द्या प्लीज.
नाही मॅडम, सोमवार.
हो, लवकरात लवकर आपल्याला 2 दिवसामध्ये आपल्याला करायचं आहे.
एक्सक्यूज मी मॅडम, आता तुम्हाला जे आढळून आले ते असे किती विद्यार्थ्यांच्या रिसिप्टमध्ये चुका आढळून आलेल्या आहेत आतापर्यंत तुमच्याकडे?
आम्ही त्यासाठी प्रयत्नशील. एक्झॅक्टली तेच मी आत्ता तसं नाही आहे, मला ऑन the spot सांगता येत आहे.
किती विद्यार्थी होते तुमच्याकडे? किती विद्यार्थी होते जे परीक्षेला आज बसणार होते?
कॉलेजचे विद्यार्थी जवळजवळ 120 विद्यार्थी आहेत. तर आपल्याला मी फक्त मेल पाठवते मॅडम.
थांबा, 2 मिनिट त्यांचा थांबा.
हा.
आणि ज्यांचे ज्यांचे पुढं जरा ऐका हो, ज्यांचे रिसीट मिळालेलं नाही, मी तिसऱ्यांदा बोलतोय, रिसीट मिळालेलं नाही आणि त्यांचे विषय हे सर बाहेर बसतील, त्यांच्याकडे द्यायचा. नंबर 2 ऐका की हो, नंबर 2, ज्यांचे ज्यांचे प्रॅक्टिकल झाले नाही तो हा त्याच्याकडे सगळ्यांची नावं द्यायचे. तर बाहेर आपल्या त्याची लिस्ट तयार करायची.
पुढील 2 वर्षाचा अभ्यास करा, काय करायचं काय तुम्ही?